नमस्कार मंडळी, मी पायल तुमचं खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे विजयादशमी म्हणजे दसरा. माझ्याकडून तुमच्या कुटुंबाला दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आत्ता सकाळची माझी क्लिनिंग वगैरे सगळं झालेली आहे आणि आज इथून पुढे दिवसभरात माझे रुटीन कसं असणार आहे, काय काय करणार आहे मी, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते. So stay tune. तर सणाच्या दिवशी सगळ्यांचीच लगबग असते सकाळी सकाळी स्वयंपाक वगैरे आणि साफसफाईची. माझी क्लिनिंग वगैरे झाल्यानंतर मी इथे स्वयंपाकाची तयारी क करत होते. मी बेसिक तयारी आधी करून घेतलेली होती, बटाटे वगैरे शिजवून घेतलेले होते. आज स्वयंपाकात मी सिंपलच करणार होते, फक्त बटाट्याची सुकी सुकी भाजी, पुरी, डाळ भात आणि श्रीखंड असं करणार होते नैवेद्यासाठी. तर मग इथे मी पटापट स्वयंपाक करून घेत होते. आता एकदा स्वयंपाकाचं काम झालं तर मग बाकीचे सगळे कामं करायला काहीच वाटत नाही. आणि मग आपल्याला सणाच्या दिवशी स स्वयंपाक वगैरे झालेला असेल तर आपण पण निवांत असतो संध्याकाळी मग स्वतःची वगैरे तयारी पण करायला. आणि प्रेग्नन्सीमध्ये थोडं थकल्यासारखं होतं कंटिन्यू उभं राहून स्वयंपाक वगैरे करायला, म्हणून मग मी विचार केला की आधी आपण सकाळी एनर्जी आहे तोपर्यंत स्वयंपाक वगैरे करून घेऊ. तर मी तिथेच करत होते. आता भाजीची तयारी करते इकडं आणि म्हटलं पटापट स्वयंपाक करून घेऊ आणि नंतर मग बाकीचे कामं करता येतील. अहो फुलांच्या माळे वगैरे बनवत होते, ते पण मला तशी थोडीफार मदत करतातच घर काही अडचण आली तर. त्यामुळे आम्ही दोघांच्या मदतीने मी प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा घरातली सगळे का कामं करू शकते. तुमचे काही जर सजेशन असतील की मी कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओज बनवावे किंवा तुमच्या काही क्वेरीज असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. मी नक्कीच त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि माझी व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की शेअर करा. तर इथे मी पटापट आता तयारी करून घेते. मी तुम्ही बघतच असाल मी इथे भाजीच्या तयारीसोबतच भाजीला मिरची वगैरे जे लागते ते डाळीला पण जे जे लागणार आहे मी ते सोबतच कट करून घेते. असं असं जेव्हा आपण करतो तेव्हा दोन दोन कामांची तयारी आपली सोबत होऊन जाते आणि आपला टाईम पण वाचतो त्यामध्ये. म्हणून मी जास्त सोबतच मिरची वगैरे सगळं जास्त कट करून घेते इथे, म्हणजे तेच मला डाळ डाळ बनवायला सुद्धा कामात येईल. मी नेहमी अशाच पद्धतीने स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करते ज्यामध्ये कमीत कमी वेळ लागेल.
आत्ता माझं इथे भात, डाळ आणि बटाट्याची भाजी वगैरे सगळं बनवून रेडी झालेलं होतं. आता लास्टला मी इथे कुरडे पापड आणि पुऱ्या गरम गरम तळून घेत होते. अशा प्रकारे मी सिंपल असा स्वयंपाक बनवलेला होता, पण खूप चविष्ट झालेला होता पूर्ण स्वयंपाक. तर मी छान अशी रेडी झाली आहे दसऱ्यासाठी. रांगोळी पण काढली, मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवते. माझा पूर्ण लुक पण तुमच्यासोबत शेअर करते. तर असा होता आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.